नमस्कार मित्रांनो, मी Mohan Prabhale. आज सन एज सोबत काम करतोय. आज ऑर्गॅनिक फार्मिंगवरती खूप सुंदर काम होतोय आणि आता आहेत आपण मुख या गावामध्ये. ॲक्च्युली एक प्रगतशील शेतकरी इथं, अ, त्यांना आपले सनेजचे काही सेंद्रिय प्रोडक्ट वापरले आणि खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे. तर त्यांचा परिचय पण आणि काय रिझल्ट आलाय अ, हे त्यांच्या माध्यमातून समजून घेऊ. सर नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा पूर्ण.
विठ्ठल भाऊसाहेब काळे.
बर बर बर. आणि सर अ, आता बघा तुम्ही अ, ऊसाचं क्षेत्र किती सगळं?
आमच्याकडं वीस एकर आहे.
वीस एकर ऊस आहे सरांचा. आणि आपल्या सनेजच्या प्रॉडक्टचा किती एकरला तुम्ही वापर केला?
आता एक एकरला सध्या ट्राय केला आपण, पण रिझल्ट चांगल्यापैकी आलेला आहे.
बर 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 बर.
हं.
अं, आता प्रोडक्ट बद्दल तर सांगता येईल का तुम्हाला कुठले वापरलेत काय? मी सांगतो. आपल्या अं, सुरुवातीला सॉईल केअर, सनगार्ड आणि सन महाराजा सनस्टिक सोबत आहेत ना, दोन किलो गुळ बेसन आपण यूज करून पहिल्यांदा यूज करतो, बरोबर?
हा बरोबर.
आणि त्याच्यानंतर बरोबर एक वीस पंचवीस दिवसांनी अं, आपलं फ्रूट व्हेजिटेबल किट आणि त्याची पण गुळ गुळ आणि बेसन अशी प्रोसेस करून सोडलेले.
मिसळून करून
आज अठरा दिवस झाले. तर आज ऊसा बाबतीत आता तुम्हाला काय म्हणजे ग्रोथ दिसती?
एकदम चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हा एकदम चांगलं.
म्हणजे वाढीच्या बाबतीत असेल.
वाढी बी चांगली, फुगवण पण चांगली आहे. हा हो, समाधान.
बर बर बर. म्हणजे समाधानी तुम्ही? आता बघा बरेचसे लोक आहेत ना ऊसाच्या शेती बाबतीत अं, म्हणजे परेशान आहेत वगैरे, त्यांना ऍव्हरेज भेटत नाही, खर्च भरपूर होतोय.
नाही नाही नाही
तर लोकांना काय मेसेज असेल तुमचा, शेतकऱ्यांना काय मेसेज असेल?
वापरायला पाहिजे माझ्या हिशोबाने.
बर बर. म्हणजे सनेजचे प्रोडक्ट खर्चाच्या बाबतीत चांगले, क्वालिटीला पण चांगले, तुम्ही समाधानी?
हा वापरायला पाहिजे, एकदम चांगली, जबरदस्त आहे. एकदम क्वालिटी चांगली, समाधानी.
Yes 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 okay, thank you. तर पाहू शकतो आपण ही त्याची ग्रोथ आहे आणि हे बाजूला पण आहे ना शेतकऱ्यांचा त्यांचा शेजारच्याचा ऊस आहे वगैरे. तर ऑलरेडी जेव्हा तुम्ही आपले प्रोडक्ट वापरले तेव्हा अं, माझ्या निदर्शनात असं आलं की ह्यांचं वीस एकर ऊसाचं क्षेत्र आहे, पण हा जो प्लॉट आहे हा एकदम डावा प्लॉट होता, म्हणजे अं, डावा होता.
हा डावा एकदम फ्रॉड. हा
आणि आम्ही काय म्हणायचो तर प्रोडक्ट वापरून बघायचे तर मग ह्याच्यावरच ट्राय करू असं तुमचं मत झालं, बरोबर का नाही?
एक एकरचा विषय झाला. हा बरोबर आहे,
तर आता आता ऑलरेडी जी ग्रोथ आहे तसे शेजारच्या पेक्षा चांगला दिसतोय ऊस वगैरे.
चांगला आहे.
तर हे मला खास खास महत्वाचा मेसेज द्यायचा होता, म्हणून परत हा एक शॉर्ट व्हिडिओ बनवला. Okay okay.